राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटलांची फसवणूक केली आहे, असा आरोप खासदार Omraje Nimbalkar यांनी केलाय. Omraje Nimbalkar आणि आमदार कैलास पाटील यांनी पुण्यातल्या मोदी बागेत शरद पवारांची भेट घेतली आहे. शरद पवारांच्या भेटीनंतर त्यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. सर्व समाजात जातीय सलोखा असावा, तेढ निर्माण होत असेल तर हे दुर्दैवी आहे, असं निंबाळकर म्हणाले. तर मोदी बागेत Omraje Nimbalkar आणि कैलास पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली, मात्र त्यानंतर राज्य सरकारनं मनोज जरांगेंची फसवणूक केली आहे, असा आरोप त्यांनी केलाय.
ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिली गेली आणि त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्याच समाजामध्ये जातीय सलोखा असणं ही पुरोगामी Maharashtra ची आवश्यकता आहे, गरज आहे. अशा पद्धतीनं जर तेढ त्या ठिकाणी निर्माण होत असेल तर ते दुर्दैवी आहे, ते व्हायला नाही पाहिजे आणि सरकार नावाच्या यंत्रणेची ती जबाबदारी आहे. आणि जे काही आश्वासनं त्या ठिकाणी सरकार म्हणून दिलेली आहेत, मला वाटतं त्याची पूर्तता करणं ही सुद्धा सरकारची जबाबदारी आहे.
Zee 24 taas.